नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची बातमी. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये जी अतिवृष्टी झालेली आहे, या अतिवृष्टीचा फटका सोयाबीन शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात बसला आहे. आता या सोयाबीन शेतकऱ्यांना जो नुकसान भरपाई झालेली आहे, या नुकसानीमुळे शेतकरी आता रडकीस आलेला आहे. कारण का बघा, राज्यामध्ये जवळजवळ 50% सोयाबीन उत्पादक शेतकरी या पावसामुळे सपाट्यात आलेले आहे. अतिवृष्टीमध्ये नांदेड जिल्ह्याला सर्वाधिक फटका बसलेला आहे. नांदेड असेल, वाशिम असेल, यवतमाळ असेल, धाराशिव असेल, अकोला असेल, सोलापूर असेल, बुलढाणा असेल, एकूण 17 लाख हेक्टर पिकाचं नुकसान झालेलं आहे. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं पीक जो होतं ते सोयाबीन पीक. आत्ताच्या घडीला सर्वात मोठं पीक जे असतं सोयाबीन असतं. या सोयाबीनचा आणि पावसामुळे इतका भयंकर नुकसान झालेलं आहे. शेंगा आता 10 ते 15 दिवसावरती तोंडावरती आलेल्या होत्या, परंतु पावसामुळे काही ठिकाणी एक एक फूट पाणी साचल्यामुळे शेंगा सडलेल्या आहेत. काही ठिकाणी पिकेच्या पिके वाहून गेलेले आहे. आता याचा दुहेरी फटका शेतकऱ्यांना असा बसला आहे काय, आत्तापर्यंत एवढं खर्च केलेला होता सोयाबीनला, खते असतील, औषधे असतील, फवारे असतील, आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो काही आपला बियाणे असेल, नांगरणी असेल, वखरणी असेल, हा सर्व खर्च आता फेल जाणार आहे. काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेंगा या सडलेल्या आहेत, तर काही ठिकाणी सोयाबीन आता अतिशय नुकसान. परंतु जी काय राहिलेली सोयाबीन आहे याला तरी आता बाजारभाव मिळणार का, याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष जायला लागलेलं आहे. कारण का बघा, राज्यात जवळजवळ 50% क्षेत्रावरती आता नुकसान झालेलं आहे. 50% क्षेत्र जर बाधित झालं तर उरलेल्या 50% क्षेत्रावरती सुद्धा ॲव्हरेजवरती याचा फटका बसणार आहे. आणि जर मागणी आणि पुरवठा बघता तर येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचे बाजार वाढतील यात काही शंका नाही. कारण का यावर्षी दरवर्षीपेक्षा 10 ते 20% पेरा कमी झालेला होता. त्यात अतिवृष्टी, जे काही महत्त्वाचे सोयाबीन उत्पादक क्षेत्र आहे याच्यामध्ये बघा, यवतमाळ असेल, वाशिम असेल, लातूर असेल, हिंगोली असेल, अमरावती असेल, नागपूर रिजन असेल, या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात सोयाबीन जो का आहे तो उत्पादक असतो. या ठिकाणी अतिवृष्टी झाल्यामुळे याचा दुहेरी फटका असा बसणार आहे की सोयाबीनचे पिकं ॲव्हरेज कमी येणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता मार्केटमध्ये जी सोयाबीन शिल्लक राहणार आहे यांना याचा फायदा होऊ शकतो. महाराष्ट्रातील सोयाबीनचे सध्याचे बाजार बघता 40 ते 50 रुपये आहे, परंतु जे नुकसान झालेलं क्षेत्र आहे हे जर आपण त्यातून वगळलं तर एकूण उत्पादनाच्या 50% क्षेत्र कमी होत आहे. म्हणजे जर आपण विचार केला तर भविष्यामध्ये सोयाबीनला मागणी वाढणार आहे, पुरवठा कमी होणार आहे, म्हणजेच बाजारभावामध्ये एक आकस्मिक जी काय आहे म्हणतो आपण ही कोंडी तयार होणार आहे. याचा फायदा राहिलेल्या शेतकऱ्यांना भेटेल, परंतु जर अजून 10 ते 15 दिवस असाच पाऊस राहिला तर ते क्षेत्र 60 ते 70% बाधित क्षेत्र होणार आहे. पावसामुळे काय होत आहे, सोयाबीन पिवळी पडत आहे, डाग तयार होत आहे आणि जे उच्च क्वालिटी सोयाबीन आहे ती मिळत नाही, सोयाबीन सडण्याचं प्रमाण सुद्धा वाढत आहे. मग येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचे बाजार वाढतील यात काही शंका नाही, परंतु जी काय राहिलेली सोयाबीन आहे ती चांगली उत्पादन मिळणे गरजेचं आहे. राज्यात यावर्षी 10% पेरा ऑलरेडी घसरला होता आणि उरलेल्या सोयाबीनला पावसाचा मोठ्या प्रमाणात फटका बसल्यामुळे आता सोयाबीनचे बाजारभाव कमीत कमी 50 ते 60 रुपये जातील यात काही शंका नाही. सोयाबीन बाजारभावाची लेटेस्ट अपडेट असतील, सोयाबीनचे नवीन नवीन बाजारभावातील चढ उतार असतील, हे सर्व जाणून घेण्यासाठी चॅनलला जर तुम्ही नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. महाराष्ट्रामध्ये या वर्षी जर बघितलं तर बाजारभावमध्ये 5000 5500पर्यंत गेले होते, परंतु अचानक बाजार रिव्हर्स आले होते. परंतु आता मागणी आणि पुरवठा यांचा विचार करता सोयाबीन बाजारभाव वाढतील यात काही शंका नाही. आत्ताचे बाजारभाव जर बघितले तर 5000चे बाजारभाव आहे. सरकारने 5300 हमीभाव पण दिलेला आहे, परंतु तो हमीभाव प्रत्यक्षात मात्र मिळत नाही असे दिसत आहे. महाराष्ट्राच्या बाहेर जो का सोयाबीन आहे याला मागणी थोडीशी कमी आहे, परंतु येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनची मागणी वाढेल, कारण सोयाबीन उत्पादन जे मेन राज्य आहे याच्यामध्ये महाराष्ट्र असेल, MP असेल, या दोन राज्यांचा उत्पादनाचा समावेश होत असतो. परंतु MPमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे तिथे सुद्धा नुकसान झालेले आहे. मग या अशा परिस्थितीत येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचं गणित कसं असणार आहे याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागलं आहे. सोयाबीनच्या बाजारभावातील लेटेस्ट अपडेट असतील, तूर बाजारभावातील लेटेस्ट अपडेट असतील, सोयाबीन असेल, कापूस असेल, लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.